सरत्या वर्षाचा शेवटचा सूर्यास्त आता पुढच्या काही मिनिटांमध्ये होतोय. ठाणे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गामधला हा सूर्यास्त आपण अनुभवणार आहोत. 2024चा अखेरचा सूर्यास्त पुढारी न्यूजवरती आपण पाहतोय आणि या क्षणाचे साक्षीदार आपण होतोय. 2024 या वर्षाचा हा अखेरचा सूर्यास्त. अनेक आठवणी, अनेक घटना या सगळ्यांना गुड बाय म्हणण्याचा आजचा हा दिवस, आजचा हा क्षण आणि या सूर्यास्ताची ही साक्ष. सरत्या वर्षाचा हा शेवटचा सूर्यास्त आपण बघतो आहोत. ठाणे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गामध्ये या सूर्यास्ताची अनुभूती घेण्यासाठी, हा सूर्यास्त पाहण्यासाठी कशा पद्धतीची तयारी आहे, कशा पद्धतीने लोक जमलेले आहेत, ते सगळं आपल्याला पाहायचं आहे. ठाणे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गामध्ये सुद्धा आपण जाणार आहोत. ही दृश्य आपण बघतो आहोत मुंबईमधला हा सूर्यास्त. आणि आधी आपण जाऊयात कोकणामध्ये, थेट जाऊयात सिंधुदुर्गामध्ये. सिंधुदुर्गातून आपले प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्या सोबत आहेत. उमेश यांच्याकडे जाऊयात. उमेश, कोकणामधला सूर्यास्त अर्थातच पुढारीचे सगळे प्रेक्षक हे तुमच्या माध्यमातून आता अनुभवणार आहात. मला सांगा की काय वातावरण आहे, कशा पद्धतीनं लोक त्या ठिकाणी जमलेले आहेत, सरत्या वर्षाला गुडबाय कसं केलं जात आहे कोकणामध्ये?
निश्चितच गुरु, सरत्या वर्ष 2024 हे सरतं वर्ष आणि त्याला गुडबाय करण्यासाठी ह्या मालवण येथे रॉक गार्डन या ठिकाणी आपण सूर्यास्त पाहतोय की निरोप देण्यासाठी बहुसंख्य पर्यटक येथे, स्थानिक नागरिक असतील, इथे दाखल झालेले आहेत आणि 2024 हे गुडबाय करत आहेत. काही पर्यटक देखील आहेत. काय सांगाल, 2024ला गुडबाय करताय तुम्ही?
आम्ही इतका सुंदर आकर्षक जो सूर्यास्त आहे तो पाहून नवीन वर्षाला गुड बाय करत आहोत.
नवीन वर्ष स्वागत
नवीन वर्षाचं स्वागत करत आहे आणि 2024ला गुड बाय करतोय.
निश्चितच 2024ला गुडबाय करून नवीन वर्ष स्वागत करता. आपण पाहतो की जो सूर्यास्त आहे, जो ह्या 24मध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या आयुष्यातल्या घडामोडी असतील त्या सगळ्यांना घेऊन आज जात आहे आणि उद्या पुन्हा नव्याने हा सूर्य उदय होईल आणि 2025चं स्वागत देखील होईल. आपण पाहतो की हे पर्यटक आहेत, हे मोठ्या संख्येने हा सूर्यास्त पाहण्यासाठी येथे दाखल झालेले आहेत आणि अजूनही देखील पर्यटक आहेत, स्थानिक नागरिक हे या मालवणच्या या किनाऱ्यावर येत आहेत आणि जी दृश्य या सूर्यास्त होण्याची दृश्य आहे ती आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी येथे येत आहेत. आपण पाहतो की अशा पद्धतीने हा जो सूर्यास्त आहे पाहण्यासाठी खूप जण आकर्षित आहेत आणि 2024ला गुडबाय करत आहेत, हेच एकंदरीत आपल्याला इथून दिसत आहे. उद्या नवीन वर्ष सुरू होईल, पण आज रात्री देखील मोठ्या पार्टी, जल्लोष हे देखील सिंधुदुर्गामध्ये प्रत्येक ठिकाणी साजरे होणार आहेत आणि आज 2024ला गुडबाय करणार आहेत गुरु.
अर्थात उमेश, आपण थेट जाऊयात कोल्हापुरात. कोल्हापुरातनं प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्या सोबत आहे. शेखर, सरत्या वर्षाला गुडबाय म्हणत असताना कोल्हापूरकरांच्या काय भावना आहेत, कसं वातावरण कोल्हापुरात? मला वाटतं तुम्ही रंकाळ्यावरती आहात, कसं चित्र रंकाळ्यावरती आहे, प्रेक्षकांना सगळ्यांना दाखवूयात.
गुरु, अगदी बरोबर आहे. मी रंकाळ्यावरतीच उभा आहे आणि अर्थातच कोल्हापूरचं वैभव म्हणून याच माझ्या बाजूला असणाऱ्या रंकाळ्याकडे पाहिलं जातं आणि त्याच रंकाळ्यावरती शेवटचा या वर्षीचा सूर्यास्त मी सगळ्यांना दाखवतोय. सुरुवातीला ही सगळी विलोभनीय दृश्य जी आहेत ती आपण कैद करूयात. हा जो सूर्यास्त आपण पाहतोय, ह्या सूर्यास्त जो आहे तो 2024 मधला शेवटचा सूर्यास्त आपण पाहतोय आणि याच सूर्यास्तानं खरं तर गेल्या वर्षभरात अनेक घटना, अनेक क्षण जे आहेत ते अनेकांच्या आयुष्यामध्ये आलेले आहेत आणि हे सगळे आयुष्यातील क्षण घेऊन खरं तर हा सूर्यास्त या ठिकाणी होताना पाहायला मिळतो. त्यामुळे निश्चितच आहे कोल्हापुरातील या रंकाळा परिसरामध्ये अनेक लोक जे आहेत ती या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण जर रंकाळा चौपाटी पाहिली तर लांबपर्यंत चौपाटीवरतीच प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी लोक जे आहेत ती बसल्याचं पाहायला मिळते. शेवटचा सूर्यास्त जो आहे तो या ठिकाणी अनुभवताना पाहायला मिळतो. त्यामुळं निश्चितच सायंकाळच्या वेळी कोल्हापुरात सूर्यास्त जर पाहायचं असेल तर ते ठिकाण म्हणजे कोल्हापूरचं रंकाळा आहे आणि त्याच रंकाळाच्या किनाऱ्यावरती आता खरं तर अनेक कोल्हापूरकर जे आहेत ते फोटो जे आहेत ते हा क्षण कैद करण्यासाठी या ठिकाणी थांबल्याचं पाहायला मिळतं. आपण जर बघितलं तर या चौपाटीवरती एका बाजूला भेळ आणि अनेक गाडी जी आहेत ती खाऊचे या ठिकाणी पाहायला मिळतात, तर दुसरीकडं अनेक कोल्हापूरकर जे आहेत ते या ठिकाणी सूर्यास्ताच्या खरं तर या आनंद घेताना पाहायला मिळतात. सूर्यास्ताला या वर्षीला खरं तर गुड बाय म्हणताना या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच दरवर्षीच या वेळेला कोल्हापुरात सूर्यास्त ज्यावेळी होत असतो त्यावेळी गर्दी होत असते आणि निश्चितच आज देखील या ठिकाणी कोल्हापूरमध्ये गर्दी देखील झालेली आहे. त्यामुळं आज सरत्या वर्षाला निरोप देत उद्या पुन्हा एकदा नव्या आशेच्या किरणांसह सूर्य उगवेल अशीच आशा जी आहे ती अनेक जण करताना या ठिकाणी पाहायला मिळते. गुरु,
बरोबर आहे. अर्थात या सूर्यास्तासह उद्या उगवणाऱ्या सूर्योदयाची सुद्धा सगळ्यांना प्रतीक्षा असणार आहे. नववर्षाचा हा सूर्योदय असेल आणि त्यापूर्वी या सूर्यास्तानंतर खऱ्या अर्थानं सगळीकडे celebration सुरू होणार आहे. सरत्या वर्षाला गुडबाय म्हटलं जाणार आहे. धन्यवाद शेखर, रंकाळ्यावरनं ही सगळी दृश्य पोहोचवल्याबद्दल. तरी दृश्य आपण बघतो आहोत या वर्षाच्या शेवटच्या अखेरच्या सूर्यास्ताची ही दृश्य. वर्षभरातल्या सगळ्या आठवणींचा कल्ला मनामध्ये करणारा हा क्षण. गुलमर्ग इथली दृश्य आपण बघतो आहोत. बर्फाची चादर आणि त्यात सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पर्यटकांची, स्थानिकांची या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसते आहे. भारतासह जगभरामध्ये नववर्षाचं स्वागत होत आहे आणि त्यातीलच ही गुलमर्ग इकडची दृश्य आपण बघतो आहोत. बर्फवृष्टी होते आहे मोठ्या प्रमाणावरती आणि या बर्फवृष्टीचा आनंद घेत सरत्या वर्षाला गुडबाय आणि नव्या वर्षाचं स्वागत केलं जात आहे. एकीकडे बर्फवृष्टी अनुभवण्याचा आनंद आणि दुसरीकडे सरत्या वर्षाला गुडबाय म्हणत असतानाच नववर्षाच्या स्वागताचा उत्साह या सगळ्या पर्यटकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. गुलमर्ग इकडची ही दृश्य आपण बघतोय.
पुढच्या काही मिनिटांमध्ये आजच्या दिवसाचा सूर्य हा अस्ताला जाईल आणि त्यानंतर एक celebration पूर्ण भारतच नाही तर सगळ्या जगभरामध्ये काही ठिकाणी ते सुरू झाले, काही ठिकाणी ते सुरू व्हायचे आणि या celebration ची आता सर्वांनाच प्रतीक्षा आहे. तर न्यूझीलंडच्या ऑकलँडमध्ये नव्या वर्षाचं जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे. ऑकलँड स्काय टॉवरवर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आलेली आहे. न्यूझीलंडमधली दृश्य आपण बघतोय. ऑकलँड स्काय टॉवरवर करण्यात आलेली फटाक्यांची आतषबाजी, नयनरम्य असं हे दृश्य न्यूझीलंडमधनं, न्यूझीलंडच्या ऑकलंड टॉवरवरची दृश्य. नववर्षाचं स्वागत करण्याची अनोखी अशी पद्धत वेगवेगळ्या देशांमधली आणि त्यातली न्यूझीलंडमधली दृश्य आपण बघतोय. न्यूझीलंडच्या ऑकलंड टॉवर इकडची ही फटाक्यांची आतषबाजी, डोळ्यांचं पारणं फेडणारं असं हे दृश्य. न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया दोन ठिकाणची दृश्य आपण बघतोय. मोठ्या संख्येने ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा लोक एकत्रित येऊन विद्युत रोषणाई करून या ठिकाणी सरत्या वर्षाला गुडबाय आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी जमलेले दिसत आहेत. सरत्या वर्षाच्या या सूर्यास्तासोबतच आता भारतातनं सुद्धा अशी दृश्य आपण अनुभवू शकणार आहोत, जिथे फटाक्यांची आतषबाजी आणि हे नयनरम्य दृश्य आता आपल्याला भारतातनं सुद्धा थोड्याच वेळामध्ये बघायला मिळेल. न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया दोन ठिकाणची ही दृश्य. नववर्षाचं स्वागत झालं आणि एकदम जंगी स्वागत न्यूझीलंडमध्ये करण्यात आलं फटाक्यांच्या आतषबाजीसह आणि तोच जल्लोष, तो उत्साह सगळ्या उपस्थितांच्या आवाजामधनं सुद्धा आपण अनुभवू शकतो.
आणि आता थेट जाऊयात मुंबईमध्ये. मुंबईत निखिल आपले प्रतिनिधी मुंबईतनं आपल्यासोबत आहेत. गेटवे ऑफ इंडिया परिसरातनं ते आपल्यासोबत आहेत. मोठ्या संख्येनं मुंबईकर हे नववर्षाचं स्वागत करत असताना गेटवे परिसरामध्ये जमत असतात आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की तिकडचा काय उत्साह आहे, तिकडची काय रंगत आहे, आपण निखिल यांच्याकडनं अनुभवूयात. निखिल.
नक्कीच आता आपण आहोत ते गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये आहोत आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे ती आता या गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये होताना पाहायला मिळते. संध्याकाळ झालेली आहे, सूर्यास्त देखील होत आहे आपण पाहतोय आणि याचा सगळा आनंद घेण्यासाठी तसेच मुंबई फिरण्यासाठी आणि जल्लोष करण्यासाठी अनेक नागरिक आहेत ते देशातील कानाकोपऱ्यातून या मुंबईमध्ये आलेले आहेत. गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये अनेक लहान मोठे सर्व हे जे कुटुंबातून आलेले नागरिक आहेत ते पाहायला मिळत आहेत आणि हा जो उत्साह आहे तो नवीन वर्षाचा उत्साह, त्याचं स्वागत करण्यासाठी हे नागरिक या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. काही जण फोटो देखील काढतायत, आपला सगळा आनंद आहे तो कॅमेरामध्ये टिपण्याचा प्रयत्न करतायत. काही गृहस्थ आहेत आपल्यासोबत, कुठून आलेला आहात आणि काय सांगाल, काय celebration आहे 31st, काय celebration?
पहले तो आप सभी को एडवांस
हम लोग देहरादून से आए आज और गेटवे ऑफ इंडिया में काफी गर्दी है यहाँ पे। देखो मैं अभी मतलब ज्यादा टाइम नहीं है, लेकिन गर्दी मैंने सीख लिया मराठी शब्द और आमची मुंबई, ये सारी चीजें हमको थोड़ी थोड़ी पता है। और मैं खुद यहाँ कंटेंट क्रिएशन के लिए आया हूँ तो देख रहा हूँ यहाँ तो ऑलरेडी मतलब कंटेंट क्रिएशन के लिए एकदम जमावड़ा लगा है और आते ही साथ एकदम मुंबई में हमको मतलब न्यूज चैनल में बोलने का मौका मिल गया।
कैसे कैसे गया ये साल और अभी आने वाले साल की कैसी शुभकामना देंगे आप?
हाँ।
तर मुंबईमधल्या सूर्यास्ताची दृश्य निखिल आपले प्रतिनिधी गेटवे ऑफ इंडियावरनं या सगळ्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवत होते. गेटवे ऑफ इंडिया इकडचा मुंबईमधला हा सूर्यास्त, सरत्या वर्षाला गुड बाय म्हणण्याची ही वेळ आणि हे क्षण खरं तर डोळ्यात साठवण्याची ही संधी.